दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. राज्य सरकारने महिलांसाठी लाडकी बहीण योजना घोषित केली. त्यानंतर देवळा तालुक्यातील उमराणे गटात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा शुभारंभ करण्यात आलाय. या लाडकी बहीण योजना शुभारंभाप्रसंगी मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या. यावेळी विभागातील अधिकारी वर्गाने महिलांना या योजनेबाबत माहिती दिली असून सर्वांना या योजनेचा लाभ घेण्याचे आवाहन करण्यात आले. देवळा तालुक्यात पंचवीस हजार महिलांना या योजनेचा लाभ मिळणार असल्याने कुठलीही महिला वंचित राहणार नाही याकडे लक्ष देण्याचे आवाहन देखील करण्यात आले. परंतु अधिकार वर्ग पाहिजे त्या प्रमाणात काम करत नाही असे प्रतिपादन आमदार डॉक्टर राहुल आहेर यांनी केले.
पंचवीस हजार माता भगिनी याच्यासाठी पात्र होऊ शकतात. म्हणजे पंचवीस हजार महिलांपर्यंत आपण देवळा तालुक्यामध्ये लाभ देऊ शकतो. खरं तर आज ह्या योजनेचा आपण शुभारंभ करतोय. आत्ताच मंगरुळला चांदवड तालुक्याचा शुभारंभ मी करून आलो, पण दुर्दैवाने एक गोष्ट मला खेदाने आपल्या ह्या यंत्रणेला सांगावीशी वाटते की यंत्रणा आपले सीडीपीओ मॅडम असतील, आपले बीडीओ असतील, आपले तहसील असतील, तुम्ही जेवढी पाहिजे तेवढी मेहनत याच्यावर घेतलेली दिसत नाहीये.
तसेच यावेळी मंगरुळ तालुका चांदवड येथील अंगणवाडी सेविकांचा उत्कृष्ट कामाबद्दल सत्कार देखील करण्यात आला. यावेळी तालुक्याचे आमदार डॉक्टर राहुल आहेर, चंदू देवरे, देवा बापू, शिवसेना तालुका अध्यक्ष दीपक बापू, सीडीपीओ नाईक मॅडम, देवळा तहसीलदार डॉक्टर कुलकर्णी, देवळा विकास अधिकारी, अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस आदींसह मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या. आदिनाथ ठाकूर, दक्ष न्यूज, देवळा.